तर माझ्या एंट्रीचा सीन होता, रात्र पूर्ण नाईट शूट होतं आणि पहाटे तीन वगैरे वाजता मी गाडीत झोपलेलो होतो. मला आले सरांचे असिस्टंट बोलवायला की सर चला तुमच्या एंट्रीचा सीन आहे, तुम्ही बुलेटवर येता. म्हणलं ओके चला. आणि मी झोपेतच, अर्धा झोपेतच म्हणलं बुलेट, ते म्हणले बाहेर उभी केली. ओके गेलो रोडवर, बुलेटवर बसलो, फार ढार ढार, आणि आतमध्ये यांचं टेक्निकल काहीतरी चाललंय, मी चाललं ढार ढार ढार. आणि मग माझी झोप जागी झाली, जरा जागा झालो. मी म्हटलं अरे आपण गडचिरोलीमध्ये आहेत, इन्स्पेक्टरचे कपडे घातले तिथं, आणि समोर दोन ट्रक येत होते, त्या जागेवर थांबल्यात. मला इन्स्पेक्टर आहेत ते तिथं तिथूनच बघतात. म्हणलं ह्या ट्रक का थांबल्यात? अरे म्हटलं इकडून एखादी गोळी बिळी आली पोलीस समजून. मी बुलेट घेऊन आतमध्ये गेलो. सर म्हणतात की सर ॲक्शन नाही म्हटलं, ॲक्शन नाही म्हटलं. अहो म्हटलं ॲक्शन राहू द्या, बाहेर मला पोलिसाच्या रात्री तीन वाजता उभं गेलंय, आली काय झालं गेलं तर. मग हे आणि बरं ह्या सगळ्यांच्या पण लक्षात नाही, धुंदीत ना सगळं. अरे हा, अरे सर म्हणले जा जा बाहेर. बाहेर पाच सहा जण जाऊन येऊन उभे राहिले. आणि मग मी परत नंतर ॲक्शन झाल्यानंतर एंट्री घेतली. सरांना म्हटलं ओके करून टाका वन टेकमध्ये इतकं. मग त्यावेळेस माझी जराशी तंतरली होती की झोपेतून जागा झाल्यानंतर लक्षात आलं अरे बापरे आपण डेंजर ठिकाणी.
संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी Only Manini चॅनलला जरूर भेट द्या.